मराठा समाजाच्या अस्तित्वासाठीचा महासंग्राम, संघर्ष, बलिदान आणि नेतृत्वाचे ज्वलंत प्रतीक क्रांतीसूर्य माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा सांगली जिल्हा दौरा गुरुवार सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस, हॉटेल क्रिस्टल, वंटमोरे कॉर्नर, मिरज. आरक्षण केवळ सरकारी नोकरीसाठी नाही, तर मराठा समाजाच्या स्वाभिमानासाठी आहे. ही लढाई केवळ मागण्यांची नाही, तर न संपणारी अन्यायाविरोधात उभी राहिलेली क्रांती आहे. महाराष्ट्राचे नवचैतन्य प्रेरणा मनोजदादा पुन्हा रणभूमीत. पारंपरिक राजकारण, खोटं आश्वासन आणि वेळकाढूपणा याला कंटाळलेल्या मराठा समाजाने आज एकच नाव आपल्या हृदयात कोरले, मनोजदादा जरांगे पाटील. या लढ्याला दिशा देणारे, संपूर्ण महाराष्ट्रात लाखो मराठ्यांच्या मनात आशेचा किरण निर्माण करणारे, शांततेनं पण निर्धारानं लढणारे. हा संघर्षाचा सूर्य आता सांगली जिल्ह्यात येत आहे. दौऱ्याचं प्रमुख कारण एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत होणाऱ्या निर्णायक उपोषणासाठी नियोजन, संवाद, कार्यप्रणाली ठरवणे, समाजाच्या अस्तित्वासाठीची ठरवणारी ऐतिहासिक बैठक आहे. मनोजदादा यांचा सांगली जिल्ह्याला संदेश: आजचा लढा म्हणजे केवळ सवलतीसाठी नाही, आपल्या मुलांच्या शिक्षणाचा, नोकरीचा आणि स्वाभिमानाचा आहे. आता मागे हटायचं नाही, आता वाकायचं नाही, आता ठरवायचंय, आरक्षण हवाय, मिळाल्याशिवाय थांबायचं नाही. कार्यक्रम स्थळ हॉटेल क्रिस्टल कॉर्नरजवळ, मिरज. तारीख गुरुवार सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. वेळ सकाळी दहा वाजल्यापासून. कार्यक्रमाचे मुद्दे: आरक्षण विषयक कायदेशीर प्रक्रिया आणि सरकारची चालढकल, युवा पिढीचे दिशाभूल थांबवणे, एकात्मता संघटन आणि आगामी आंदोलनाची रणनीती. राज्यभरातील प्रत्येक जिल्ह्यापर्यंत क्रांती पोहोचवली. समाजातील मतभेद बाजूला ठेवून सांगली जिल्ह्यातील प्रत्येक मराठा बांधवाला कळकळीचे आवाहन: आता वेळ आली आहे जागे होण्याची, संघटित होण्याची. जय जिजाऊ, जय शिवराय.